डिकीतला सस्पेन्स मराठी कथा. रात्रीचे 11 वाजले होते. लातूर सोलापूर मार्गावर पोलिसांनी नाकाबंदी लावली होती. ग्रामपंचायतीच्या निवडणुकीचा काळ होता आणि एक लाल रंगाच्या कारमध्ये कॅश घेऊन चाललेले आहेत अशी खबर होती. आतापर्यंत 5 कार चेक करून झाल्या होत्या. रहदारी चालू होती, पण लाल कार नव्हती. त्यामुळे पोलीस जरा आडसावून बसले होते. अशातच एक लाल कार येताना दिसली. पोलिसांनी कार थांबवली. साहेब, कार चेक करायची आहे. आपण जरा बाहेर येता का? पोलीस म्हणाले. काय झाले? दिनेशने विचारले. चेकिंग होऊ द्या, मग सांगतो आम्ही, पोलीस म्हणाले. ओके, करा चेक, दिनेश म्हणाला आणि गाडीतून खाली उतरला. चेकिंग झालं. बॅगमध्ये काय आहे, उघडा ती, पोलीस म्हणाले. दिनेशने बॅग उघडली. आता डिक्की उघडा. डिक्की उघडली गेली पोलिसांकडून. डिक्की उघडल्यावर पोलिसांनी जे पाहिलं त्यांनी ते हादरवून गेले. हे दृश्य त्यांना अपेक्षित नव्हतं. त्यांनी ताबडतोब आवाज दिला, साहेब लवकर इकडे या, डिक्कीत लाश आहे. हां, काय म्हणतोस, लाश आहे? इन्स्पेक्टर धनशेखर म्हणाले. हो साहेब, एका मुलीची लाश आहे, पोलीस म्हणाले. साहेब आणि दिनेश दोघंही धावले. डिकीत एका मुलीचा मृतदेह कोंबला होता. हे पाहून दिनेशला भोवडच आली. कसाबसा कारच्या आधाराने तो उभा राहण्याचा आटोकाट प्रयत्न करत होता, पण शेवटी खाली पडलाच आणि त्याची शुद्धच हरपली. वेडेकरांनी जवळच्या बाटलीतील पाणी शिंपडून दिनेशला शुद्धीवर आणले. तो सावरून बसला. म्हणाला, साहेब, ही मुलगी, काय प्रकार आहे? हे तुम्ही सांगायचं, इन्स्पेक्टर बोलले. कोण आहे ही मुलगी आणि हिला का मारलं? अजून डिक्कीत बॉडी दिसते म्हणजे विल्हेवाट लावायला मोका मिळालेला दिसत नाही. साहेब, मी ह्या मुलीला ओळखत पण नाही. मी एकटाच नागपूरहून सोलापूरला जात आहे. हा काय प्रकार आहे काही कळत नाही. दिनेश आता घाबरला होता.
वेळेवर अजून दोघांना बोलवा आणि मुलीला बाहेर काढा. बॉडी आयडेंटिफाय करता येण्यासारखं काही मिळालंय का बघा. इन्स्पेक्टर म्हणाले. साहेब, ओळख पटण्यासाठी काही मिळालेलं नाही. पण साहेब, बॉडीवर जखमेच्या कुठल्याही खुणा नाहीत. पोलीस म्हणाले. ठीक आहे, बॉडी पोस्टमॉर्टमला पाठवा आणि नाकाबंदीचे काम PSIकडे सोपवून <clears throat> inspector आणि दिनेश पोलीस स्टेशनवर आले. आता बोला साहेब, तुम्ही कोण, कुठे राहता, कुठे जात होता, काय काम होतं, सगळं नीट सांगा. इन्स्पेक्टर म्हणाले. साहेब, मी दिनेश दारपुरे, राहणारा पुणे. एका खाजगी कंपनीत सिनियर मॅनेजर आहे. नागपूरला मित्राच्या मुलाचं लग्न होतं म्हणून नागपूरला गेलो होतो. इथे सोलापूरला माझ्या दुसऱ्या मित्राच्या मुलीचं लग्न आहे म्हणून नागपूरवरून डायरेक्ट सोलापूरला चाललो होतो. मध्येच ही भानगड झाली. दिनेश म्हणाला. नागपूरला कोणाकडे गेला होता? धनशेखर म्हणाले. माझ्या कॉलेजचा मित्र आहे सुधाकर केळापुरे, त्याच्या मुलाचं लग्न होतं. दिनेश म्हणाला. इथे सोलापूरला कोणाकडे? इन्स्पेक्टर धनशेखर म्हणाले. इथे माझा बालमित्र वैशाख साठे, त्यांच्या मुलीचं लग्न आहे, त्यासाठी सोलापूरला चाललो आहे. दिनेश म्हणाला. वैशाख साठे म्हणजे वकील? धनशेखर म्हणाले. हो. दिनेश म्हणाला. त्यांचा फोन नंबर असेलच तुमच्याकडे, बोलणं होतं का त्यांच्याशी? धनशेखर म्हणाले. हो आहे, पण तुम्ही असं का विचारत आहात? दिनेश म्हणाला. त्यांना विचारून खात्री करायला हवी. धनशेखर म्हणाले. नको साहेब, आज नको. दिनेशने अगदी आजिजीने विनंती केली. मला इथे रात्रभर अडकवा, पण त्यांना फोन करू नका. का? ते ओळख देणार नाहीत अशी भीती वाटते. धनशेखर खोचकपणे म्हणाले. नाही, उद्या त्यांच्या मुलीचं लग्न आहे. दिनेश आपला मुद्दा स्पष्ट करण्याचा प्रयत्न करत होता. आता रात्रीचे 2 वाजले आहेत. अशा वेळेला जर त्यांना फोन केला तर तिथे फार विचित्र परिस्थिती निर्माण होईल. कदाचित मुलाकडचे लोक लग्न कॅन्सल पण करतील. मुलीच्या बापाच्या मित्राच्या कारमध्ये एका मुलीचा मृतदेह सापडतो. ही गोष्ट परिस्थितीला काय वळण देईल हे सांगता येणार नाही. साहेब, साठे वकिलांना तुम्ही पण ओळखता. त्यांच्यावर असा दुर्धर प्रसंग यावा असं तुम्हाला वाटतं का? साहेब, बिदाई झाल्यावर, मुलगी सासरी गेल्यावर उद्या संध्याकाळी फोन करा. तोपर्यंत मला इथे अडकवा, मला चालेल. तुम्ही म्हणताय ते पटलंय. ओके, आपण थांबू. पण तुम्हाला कुठेही जाता येणार नाही ही लक्षात घ्या. धनशेखरांनी निकाल दिला. दिनेश म्हणाला, चालेल.
धनशेखर वेडेकरांना म्हणाला, या माणसाला त्रास देऊ नका. हा माणूस विनाकारण अडकलेला दिसतोय. तुम्हाला काय वाटतंय? बरोबर आहे साहेब, वेडेकर म्हणाले. माणूस तसा सज्जन दिसतो आहे. पण. साहेब, सज्जन दिसणारी माणसंसुद्धा अतिशय हुशारीने गुन्हा करतात असा आपला अनुभव आहे. बरोबर आहे तुमचं म्हणणं. उद्या सकाळी त्याला बोलणं करायचा प्रयत्न करू. चला, बराच उशीर झाला आहे. इन्स्पेक्टर धनशेखर म्हणाले. दुसऱ्या दिवशी सकाळी धनशेखर वेडेकरांना म्हणाला की हॉस्पिटलमध्ये जा आणि हाताचे ठसे घेतलेले आहेत का बघा. त्या पोरीने आधारकार्ड घेतलं असेल तर ओळख पटेल. मी दिनेशशी बोलतो. हं. घारपुरे, तुम्ही नागपूरहून सोलापूरला स्वतःच ड्राईव्ह करत आलात? इतका लांबचा पल्ला होता तर ड्रायव्हर का नाही घेतला? मला लाँग ड्राईव्हची सवय आहे आणि आवडपण आहे. दिनेश म्हणाला. रूट काय घेतला? इन्स्पेक्टर धनशेखर म्हणाले. नागपूर, वर्धा, यवतमाळ, नांदेड आणि मग लातूर करून सोलापूरला निघालो. दिनेश म्हणाला. कुठे कुठे थांबला होता? इन्स्पेक्टर धनशेखर म्हणाले. वर्ध्याला चहा, यवतमाळला जेवण, नांदेडला चहा नाश्ता आणि लातूरच्या बाहेर पडल्यावर धाब्यावर जेवण, बस. दिनेशने डिटेल्स सांगितले. या सगळ्या प्रवासात काही संशयास्पद हालचाल तुमच्या मोटारीच्या आसपास दिसली होती का? इन्स्पेक्टर धनशेखर म्हणाले. काही कल्पना नाही साहेब. एवढं कोण लक्ष ठेवतं? माझं पण नव्हतं. दिनेश म्हणाला. ठीक आहे. जरा शांतपणे एक ठिकाण आठवा जिथे तुम्ही थांबला होता. विचार करा. आणि साहेब आपल्या टेबलवर आले. बाकीची कामं हातावेगळी करत असताना वेळेवर आले. साहेब, आधारकार्डवरून मुलीची ओळख पटली. नीलाक्षी माने नाव आहे. मुलगी पुसदची आहे. तिचा फोन नंबरपण मिळाला. फोन केला पण कोणी उचलत नाही. पुसद पोलिसांना कळवलं आहे. गुड. धनशेखर म्हणाले.
मुलीची ओळख पटल्यामुळे त्यांना जरा समाधान वाटलं. आता शोध घेणे सोपे होणार होते. सर्व्हिस प्रोव्हायडरला लोकेशन विचारा, बघूया कोणाजवळ आहे तिचा फोन. दुसऱ्या दिवशी सकाळी धनशेखरांनी साठे वकिलांना फोन लावला आणि लगेच पोलीस स्टेशनला येऊ शकाल का म्हणून विचारणा केली. ह्या कथेचा भाग दुसरा नक्की ऐका, मजा येईल तुम्हाला.